नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेची क्लार्क पदासाठीची कार्यकारी सहाय्यक त्याला म्हटलं जातं, पूर्वीचं त्याचं नाव लिपिक असं होतं, तर याची जाहिरात आलेली आहे. जवळजवळ अठराशे पदं, एक हजार आठशे प्लस जागा ज्या आहेत, एक हजार आठशे सेहेचाळीस जागा ज्या आहेत तर त्या भरल्या जाणार आहेत. तर ही जी जाहिरात आहे तर याच्यात दोन तीन किचकट अटी आहेत, तर त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांचा पाठपुरावा चालू आहे. वेगवेगळ्या राजकीय नेत्यांनी सुद्धा याच्याबद्दल कमेंट केलेले आहेत की या दोन अटी काढून टाकल्या जाव्यात. एक आहे दहावी पास होण्याची आणि दुसरा आहे ग्रॅज्युएशन पास होण्याची, म्हणजे ते एकाच ॲटेममध्ये तुम्ही पास झालेला असावं. ह्या अशा दोन जाचक अटी घातलेल्या आहेत. म्हणजे लोकांचं असं मत आहे की यू पी एस सीसाठी किंवा एम पी एस सीसाठी तुम्ही नापास झाला तरी चालता, म्हणजे ग्रॅज्युएशन वगैरे, आणि क्लार्कसाठी का नाही? तर या दोन जाचक अटी आहेत. मे बी त्या त्याच्यामध्ये दुरुस्ती केली जाऊ शकते आणि जाहिराती पुन्हा नव्याने होऊ शकते, म्हणजे पदं तेवढीच राहतील, परंतु ज्या दोन जाचक अटी आहेत तर त्या काढून टाकल्या जाऊ शकतात. परंतु तुर्तास तरी ही जाहिरात आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू, कशा कशा जागा आहेत, याशिवायचा सिलेबस काय आहे आणि एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे. एक्झाम जी आहे तर ती ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे. फी नेहमीप्रमाणे आहे, खुल्या वर्गासाठी हजार रुपये आहे आणि इतरांसाठी नऊशे रुपये एवढी फी घेण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीनं ॲप्लिकेशन द्यायचे आहेत आणि ऑनलाईन पद्धतीनंच एक्झाम होणार आहे. परंतु ही एक्झामचा जो ऑनलाईन पद्धतीचा पॅटर्न जो आहे तर तो इतर एक्झामपेक्षा थोडासा वेगळा ठेवलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटले की परीक्षेचे जे पेपर फुटत आहेत तर त्याच्यावरती आळा घालण्यासाठी आणि परीक्षेचं जी सुरक्षितता आहे तर त्याला सर्वोच्च प्राधान्य देण्यासाठी हा त्यांनी नवीन पॅटर्न जो आहे तर तो इंट्रोड्यूस याच्यामध्ये केलेला आहे. तो नवीन पॅटर्न काय काय इंट्रोड्यूस आणि कसा केलेला आहे ते आपण वन बाय वन पाहूयास. सर्वप्रथम पाहूया की जाहिरातीत जागा किती किती कोणत्या कोणत्या संवर्गाला आहेत. लक्षात घ्या, ह्याच्या पदाचं नाव जे आहे तर तुम्हाला इथे दिसतंय कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं नाव लिपिक होतं आणि बेसिक पे आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. एकूण ज्या जागा आहेत तर ते एक हजार आठशे सेहेचाळीस आहेत. आणि जो गट आहे किंवा जो परीक्षेचा तो स्तर आहे तर तो क म्हणजे ग्रुप सीचे पोस्ट आहे. आता इथं जर तर का तुम्ही पाहिलं तर तुम्हाला इथं जागा दिसत आहेत कास्टनुसार. एकूण जी पदं आहेत तर ती अठराशे सेहेचाळीस आहेत. ओपनसाठी पाचशे सहा, शैक्षणिक व आणि मागासवर्गासाठी एकशे पंचवीस, आर्थिक दुर्बलसाठी एकशे पंच्याऐंशी, अनुसूचित जाती एकशे बेचाळीस, जमाती दीडशे, विजा अ एकोणीस एकोणपन्नास, बज हे सगळं जे आहे इतर मागासवर्गीय हे काय तर इथं पदांचं तुम्हाला डिवायडेशन दिलेलं आहे. ओके, हे सर्व इथं तुम्हाला आरक्षणासहित इथं दिलेलं आहे. सर्वसाधारण महिलांसाठी तीस टक्के आरक्षण, माजी सैनिक पंधरा टक्के, प्रकल्प प्रकल्पग्रस्तांसाठी पाच टक्के, भूकंपग्रस्तांसाठी दोन टक्के, खेळाडूंसाठी पाच टक्के, अंशकालीन पदवीधर किंवा सुशिक्षित बेरोजगारांसाठी दहा टक्के, अनाथ मुलांसाठी एक टक्के, दिव्यांगासाठी चार टक्के असं हे आरक्षण देण्यात आलेलं आहे. आणि जे दिव्यांग आहेत तर त्यांच्यासाठी एकूण चौऱ्याहत्तर पदं जे आहेत तर ती आरक्षित करण्यात आलेली आहेत. अनाथ मुलांसाठी एक टक्के आरक्षण आहे तर ती एकूण जी पदं आहेत तर ती अठरा पदं एवढी आरक्षित करण्यात आलेली आहेत. तर हे झालं एक म्हणजे कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत आणि टोटल किती जागा आहेत हे तुम्हाला व्यवस्थितपणे मी क्लिअर कट डिवायडेशन सांगितलेलं आहे. याची जी पी डी एफ आहे तर आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध करून देतोय, तर ते न विसरता ती पी डी एफ तुम्ही पाहून घ्यायची आहे. आता बघा, हे थोडंसं जाहिराती काढताना सरकार थोडीशी काळजी घ्यायला लागलं आहे, कारण पूजा खेडकरचा मॅटर नवीनच आहे, जरा प्रकाश झोतात आहे, त्याच्यामुळे फिजिकली हँडिकॅप कोणत्या प्रकारामध्ये तुम्ही म्हणजे जर का कोण दिव्यांग असेल तर कोणत्या प्रकारामध्ये येतं तर त्याची इथं सर्व पण मोठे इथं माहिती दिलेली आहे. आलं लक्षात, समजलं? चला पुढे हे काय काय कशासाठी किती किती राखीव आहे, आरक्षणासंबंधीच्या तरतुदी दिलेल्या आहेत. पी डी एफ जर का तुम्हाला डिटेल वाचायचं असेल तर तुम्ही वाचून घेऊ शकता, परंतु ह्याच्यातला जो महत्त्वाचा पार्ट आहे तर तोच मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कास्ट सर्टिफिकेट नसतील किंवा जुनी असतील तर ती कास्ट सर्टिफिकेट तुम्ही न विसरता काढून घ्यायची आहेत, लक्षात ठेवा जर का तुम्ही अजून काढली नसतील तर. ज्या मी दोन जाचक अटींबद्दल बोलत होतो तर त्या अटी इथं आहेत. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे दहावी इयत्ता दहावीची एस एस सीची परीक्षा आहे तर ती एकाच प्रयत्नात तुम्ही उत्तीर्ण झालेला असायला पाहिजे. म्हणजे तुम्ही दहावीत दोन वेळा बसलाय तर तुम्हाला तो फॉर्म भरता येणार नाही. आणि त्यांनी आणि काय म्हटले, दुसरी अट काय आहे, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही जर का ग्रॅज्युएट झालेला असाल तर ग्रॅज्युएटसुद्धा तुम्ही पहिल्याच प्रयत्नात झालेला असाल एकाच आयटममध्ये. म्हणजे जर का तुमचं तीन वर्षाचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही ते एकदाच केलेलं पाहिजे, किंवा तुमचं चार वर्षाचं ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही एकदाच केलेलं असायला पाहिजे. मग ते कॉमर्स असो, सायन्स असो, आर्ट्स असो, लॉ असो किंवा इतर कोणताही प ग्रॅज्युएशन, आलं लक्षात? तर ह्या दोन अटी आहेत. मे बी याच्याबद्दल पाठपुरावा चालू आहे, या दोन अटी रद्द केल्या जाऊ शकतात. म्हणजे क्रायटेरिया राहील, तुम्ही दहावी आणि ग्रॅज्युएशन असायला पाहिजे हा क्रायटेरिया राहू शकतो, म्हणजे राहीलच, परंतु हे पहिल्या प्रयत्नातलं जे आहे तर ते मे बी रद्द व्हायला पाहिजे आणि होईल असं मला वाटतंय. ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता बघा, काही युनिव्हर्सिटीत किंवा काही ॲटोनॉमस कॉलेज झालेले आहेत तिथं ग्रेड सिस्टीम आलेली आहे, त्याच्यामुळे पर्सेंटेजचा मॅटर मिटलेला आहे. त्याच्यामुळे ग्रेड सिस्टीमच्यानुसार कॅल्क्युलेट करून ते जे तुमचे मार्क्स आहेत तर ती पंचेचाळीस टक्के एवढे कन्सिडर करण्यात येतील. म्हणजे जी होत असतील तर, आणि जर का होत नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. म्हणजे मार्कांचा क्रायटेरिया ठीक आहे की पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला असायला पाहिजेत, परंतु पहिल्या प्रयत्नात हे जरा थोडंसं आहे, कारण काही जणांची घरची परिस्थिती नसते किंवा घरी काहीतरी संकट आलेले असतात किंवा काही जणांना काहीतरी वेगळा प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे ते परीक्षेला मुकलेले असतात आणि जर का परीक्षा नाही दिली तर तुम्ही पहिल्या प्रयत्नात यशस्वी कसं होणार? त्याच्यामुळे ग्रॅज्युएशनचा पहिला प्रयत्न आणि दहावी एस एस सीचा पहिला प्रयत्न ह्या दोन अटी रद्द केल्या जाऊ शकतात. हे तुम्हाला समजण्यासारखं आहे मित्रांनो, याच्यावरती काही वेगळा व्हिडिओ बनवण्याची गरज नाही. यूट्यूबला सगळं आता धिंगाणाच चाललाय, म्हणजे याच्यावरती कसं काय तुम्ही वेगळा व्हिडिओ बनवू शकता यार, अवघड आहे सगळं. चला असू द्या.
पुढे जाऊया आपण, काय बोलायचं. तर हे सगळं इथं तुम्हाला दिलेलं आहे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा आणि ह्या अटी दोनशे टक्का बदलण्याची शक्यता आहे. बघा, ओपनसाठी वय आहे किमान अठरा आणि कमाल अठ्ठे अडोतीस, मागासवर्गासाठी वय आहे किमान अठरा आणि कमाल त्रेचाळीस वयाची मर्यादा. लक्षात समजलं? हे खेळाडूंसाठी हे सगळं सगळं इथं वयमर्यादा दिलेली आहे. इथं बघा, इथं डिटेलमध्ये वयमर्यादा दिलेली आहे, कोणासाठी किती किमान आणि कमाल किती, हे इथं तुम्ही पाहून घ्या. कोणत्या कॅटेगरीत तुम्ही आहात, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त. प्र प्रकल्पग्रस्त म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्याच्या क्षेत्रात जे प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ कुठलं धरण असेल, जलविद्युत काय म्हणायचं त्याला, वॉटर प्युरिफिकेशनचा प्रकल्प असेल, त्याच्यात जर का तुमची जमीन गेली असेल, त्याच्यात जर का तुमचं घर गेलं असेल तरच तुम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून कन्सिडर केले जाऊ शकता किंवा ते लोकच तिथं प्रकल्पग्रस्त. बाकीचे जे आहेत महाराष्ट्रातले तर ते त्यांचं प्रकल्पग्रस्त म्हणून वेगळे क्रायटेरिया आहेत, ते इतर परीक्षांप्रमाणे आहेत. त्याच्याबद्दल काय जास्त बोलायला नको, ते तुम्हाला माहीतच आहे, तुमच्याकडे दाखले आहेतच ते. आता बघा, इथं परीक्षेचं स्वरूप दिलेलं आहे, हे थोडंसं इंटरेस्टिंग वाटतंय, मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो कसं कसं काय काय करायचं आहे. नेहमीप्रमाणे पंचवीस प्रश्न पन्नास गुण, म्हणजे मराठी भाषा व व्याकरण पा पंचवीस प्रश्न पन्नास गुण, पेपर मराठीत असेल. इंग्रजी भाषा व व्याकरण पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजीत पेपर असेल. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण, लँग्वेज मराठी असेल. बौद्धिक चाचणी म्हटलं इथं, आणि आवर्जून तुम्हाला सांगतो फक्त त्यांनी इथं बौद्धिक चाचणी असं म्हटलं, इथं अंकगणित किंवा काय म्हणायचं मॅथ्स असं काय म्हटलं नाही, त्याच्यामुळे ते गणिताचा प्रश्न विचार का नाही, मे बी विचारणारच नाही आहेत. तर पंचवीस प्रश्न आहेत आणि पन्नास मार्क आहेत, याचंसुद्धा मराठी माध्यम असेल. असे एकूण प्रश्नांची संख्या आहे शंभर आणि त्या शंभर प्रश्नांची गुणांची संख्या आहे दोनशे आणि परीक्षेचा कालावधी आहे तर तो फक्त शंभर मिनिटांचा आहे. आता दोन तीन गोष्टी तुम्हाला लक्षात घ्या, मी व्यवस्थितपणे सांगतोय. पहिलं आहे सामान्य ज्ञान. हे जे पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत तर त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी किंवा वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडींशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजे बृहन्मन बृहन महानगरपालिका आहे तर तिच्याशी संबंधित माहिती जी आहे तर ती तुम्ही वाचायला पाहिजे. याच्याबद्दलची एक पी डी एफ लवकरच आपल्या व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध करून दिली जाईल, परंतु ती फुकट नसेल, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी तुम्हाला थोडेफार पैसे द्यावे लागतील, कारण आपली टीम त्याच्यावरती काम करते. तर त्या बृहन्मुंबई संबंधी जे एक पी डी एफ तुम्हाला देतोच आपण तयारी करतोय. बौद्धिक चाचणी परीक्षा स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल, पूर्व माध्यमिक म्हणजे दहावीच्या बेसवरती. मौखिक चाचणी, इंटरव्ह्यू नसणार आहे. इंग्रजी भाषा व्याकरण याविषयीची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतूनच घेण्यात येईल, तसेच मराठी भाषा व्याकरण ती मराठीतच असेल, हे काय इतर परीक्षाप्रमाणे लक्षात ठेवा. आलं. आणि हे तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण मिळालेच पाहिजे, आणि जर का नाही मिळाले तर तुम्ही फेल, मिळालं तर तुम्ही पास, आणि मग तिथनं तुमचं मेरिट लागणार आहे. आया समज में? हा असेल परीक्षेचा पॅटर्न. ओके, चला पुढे जाऊया. आता ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर इथं तुम्हाला दिलेला आहे ऑनलाईन अर्जाची लिंक जी आहे तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि डायरेक्ट ऑनलाईन ॲप्लिकेशन करून टाकायचं फी भरून. समजलं? आलं लक्षात? जर का काय अडचण आली तर इथं फोन करून टाका डायरेक्ट. ओके, वीस ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे आणि नऊ सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. ह्याच्यात दोनशे टक्का ही वेळ जी आहे तर एक्सटेंड होऊ शकते, वाढू शकते, कारण या दोन जाचक अटी रद्द आहेत. परीक्षेचं शुल्क आहे हजार रुपये ओपनसाठी आणि इतरांसाठी नऊशे रुपये, वस्तू आणि सेवा कर जी एस टी सहित. लावा ताकद. तर हे असं सगळं नऊशे रुपये घेऊन पेपर चांगले व्हावेत अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. बृहन्मंगल बृहन महानगरपालिकेच्या चरणी प्रार्थना आहे. हे सगळं इतरांप्रमाणेच आहे. कसं लवकर पोहोचा, सेंटर कुठं दिलं जाईल तुमचं तुम्ही बघा, फोटो असले पाहिजे, वैध ओळखपत्र असले पाहिजे, साईन केली पाहिजे, डॉक्युमेंट असले पाहिजेत, हे इतरांप्रमाणेच आहे. मे बी ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे हे टी सी एस किंवा I B P S परीक्षा कंडक्ट करण्याची शक्यता आहे. तिसरं तर कोण कंडक्ट करणार नाही. ओके, आलं लक्षात? तर सगळी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे, वाचून घ्यायची काही गरज नाही. जेवढं महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगितलेलं आहे. फॉर्म भरायचा दाना दाना भरून टाका. वीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो परीक्षेचा पॅटर्न आहे, नॉर्मलायझेशनचं हे सूत्र आहे, जगात आजपर्यंत कोणाला समजलं नाही, फक्त परीक्षा घेणाऱ्याला समजलं. हे सूत्र एकदा बघून घ्या. आणि जर का कोण I I टीवाला असेल, तसं मॅथ चांगला असेल तर हे सूत्र कसं आहे, हा फॉर्म्युला कसा सॉल्व्ह केला जातो, तर ते एकदा तुम्ही सांगण्याचा प्रयत्न मला करा. याच्यावरती एक नक्की व्हिडिओ बनवूया, नक्की काय आहे ते मला तर अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे. बघा आता हा परीक्षेचा पॅटर्न आहे बरं का, हे म्हणजे क्वेश्चन कसे कसे विचारले जातील हे थोडंसं तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे बरं का मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा मराठी भाषा ह्यांनी काय केले, चार ग्रुप तयार केलेले आहेत. बघा इथं ग्रुप ए आहे, ग्रुप बी आहे, ग्रुप सी आहे आणि ग्रुप डी आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि या पंचवीस प्रश्नासाठी पंचवीस मिनिट आहेत, म्हणजे एका प्रश्नासाठी एक मिनिट आहे. लक्षात ठेवा, हे शंभर प्रश्न आहेत आणि हे शंभर मिनिट आहेत. लक्षात घ्यावा, ज्यावेळेस तुम्ही ए ग्रुप सोडवायला घ्याल, ए ग्रुपमधले पंचवीस प्रश्न सोडवून झाल्यानंतरच तुम्ही बी ग्रुपमध्ये जाऊ शकता. बी ग्रुपमधले पंचवीस प्रश्न सोडवून झाल्यानंतरच तुम्ही सी ग्रुपमध्ये जाऊ शकता. किंवा तुम्ही सुरुवात केली डीपासून, डीमधले पंचवीस प्रश्न सोडवून झाल्यानंतर तुम्ही सीमध्ये येऊ शकता. सीमधले पंचवीस प्रश्न सोडवून झाल्यानंतरच तुम्ही बीमध्ये येऊ शकता. आणि जर का तुमचे वीस मिनिटातच पंचवीस प्रश्न सोडवून झाले तर तुम्ही राहिलेले प्रश्नांचं रिवाईज करू शकता. तुम्हाला उत्तर बदलायचे असेल तर तुम्ही बदलू शकता. जर का ए या ग्रुपचे पंचवीस मिनटं एकदा कंप्लीट झाले तर तुम्ही रिटर्न ए या ग्रुपवरती पुन्हा जाऊ शकत नाही. तिथले प्रश्न पुन्हा तुमच्यासाठी ओपन केले जाणार नाहीत. लक्षात ठेवा, तुम्ही पहिल्यांदा कोणताही ग्रुप घेऊ शकता. पहिला बी घेऊ शकता, सी घेऊ शकता, डी घेऊ शकता, ए घेऊ शकता. टॉस करून तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्या पंचवीस प्रश्नांसाठी पंचवीसच मिनिट असतील आणि पंचवीसच मिनिटात ते पंचवीस प्रश्न सोडवायचे आहेत. जर का तुमचे दहा मिनिटात पंचवीस प्रश्न सोडवून झाले आणि तुमच्याकडे पंधरा मिनिटं एक्स्ट्रा आहेत आणि तुम्ही म्हणाल लगेच मी डी ग्रुपवर जाईन, तर तो ग्रुप तुम्हाला ओपन होणार नाही. तुम्ही त्याच ग्रुपवरती, म्हणजे ज्या ग्रुपवरती आहात त्याच ग्रुपवरच्या पंचवीस प्रश्नावरती अजून किती वाजेपर्यंत खेळू शकता, पंचवीस मिनिटं कंप्लीट होईपर्यंत.
आता ह्यांनी हे असं का केले तर असं केले परीक्षेची जी गुप्तता आहे, जी सिक्युरिटी आहे तर ती बरकरार राहण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि चांगला निर्णय आहे. म्हणजे एका मिनिटास एका प्रश्नासाठी एक मिनिट हा खूप मोर दॅन सफिशियंट वेळ आहे, त्याच्यामुळं ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. वरती सगळं तुमचं इथं डिटेलमध्ये त्याची माहिती दिलेली आहे, थोडंसं तुम्ही वाचून घ्यायचं आहे आणि हे सगळे एम सी क्यू असणार आहे, त्याच्यामुळे पटापटा पटापटा तुम्ही क्लिक करू शकता. आलं लक्षात? समजलं? हा झाला बृहन्मुंबई महानगरपालिकेबद्दलच्या क्लार्क पदाच्या एक हजार आठशे सेहेचाळीस जागांबद्दलचा परी जी परीक्षा आहे तर त्याच्याबद्दलची माहिती. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर न विसरता मला ते खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कोणता पार्ट समजला नसेल तर तोही विचारा, त्या तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं आणि क्वेरीचं तुम्हाला उत्तर मिळेल. याशिवाय काही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच. आणि जरा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा, तिथं कंजूसपणा नका करू. चला भेटूया नंतर.